श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 53वा. समारोप. श्री गणेशाय नमः. सिद्धांनी नामधारकांना श्रीगुरूंचे परमपवित्र चरित्र सांगितले. ते ऐकून त्यांचे मन ब्रह्मानंदी निमग्न झाले. त्यांना भावावस्था प्राप्त झाली. अष्टसात्विक भाव दाटून आले आणि श्रीगुरूंविषयी वाटणारे प्रेमभक्ती अश्रुरूपाने डोळ्यातून पाझरू लागली. ते पाहून सिद्धांना मोठे कौतुक वाटले. त्यांनी नामधारकांना आलिंगन दिले. प्रेमाने कुरवाळले व म्हणाले, वत्स, भानावर या. मी तुमची भावावस्था कायम राहिली तर मी तुम्हाला जे ज्ञान दिले आहे ते तुमच्या हृदयात बंदिस्त होऊन राहील. मग लोकांचा उद्धार कसा होणार? म्हणून अंतःकरणात श्रीगुरूंविषयी दृढ भक्ती ठेवून विहित कर्माचरण करत राहा. तुम्ही श्रीगुरूंचे चरित्र जाणून घेण्याची सदिच्छा व्यक्त केलीत, म्हणूनच तापत्रयाचे हरण करणारी अनुपम अशी अमृतवाणी माझ्या मुखातून प्रगट झाली. आता हेच गुरुचरित्र तुम्ही लोकांना सांगा. या सेवेने श्रीगुरु तुमच्यावर नित्य प्रसन्न राहतील. त्यांच्या प्रसादाने संसार जीवाला दिलासा मिळेल. ते ऐकून नामधारकांनी डोळे मिटले. सिद्धांना हात जोडून नमस्कार केला व म्हणाले, गुरुराया, तुम्ही अतिशय कृपावंत आहात. आम्हा भक्तांना आधार आहात. श्री गुरुचरित्र म्हणजेच परमामृत. श्री गुरुचरित्र म्हणजेच आनंदाचा अक्षय ठेवा. ते कितीही ऐकले तरी मनाने समाधान होत नाही. आणि एकच विनंती आहे, अनेक औषधाचे सार काढून एकच बहुउपयोगी रसायन बनवावे तसे समग्र गुरुचरित्र पहिल्या अध्यायापासून 52व्या अध्यायापर्यंत सारांश रूपाने सांगा. म्हणजे श्रीगुरूंच्या सर्व लीलांचे विहंगावलोकन होईल. नामधारकांची विनंती ऐकून सिद्धांना आनंदच झाला. त्यांनी अध्यायवार सर्व कथांची उजळणी केली. हे सशिष्य, श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आपल्या भक्तांना पूर्वीप्रमाणे आजही दर्शन देतात. तुमच्या विनंतीवरून मी तुम्हाला श्री गुरुचरित्राची अवतरणिका अनुक्रमणिका सांगितली. त्या कथांच्या नुसत्या स्मरणानेही भक्तांचे कार्य होतील. ते ऐकून त्यांचे चित्त अतिशय प्रसन्न झाले. त्यानंतर नामधारकाच्या विनंतीवरून सिद्धांनी त्यांना श्री गुरुचरित्राचे नित्यपठण कसे करावे, सप्ताह पारायण कसे करावे, त्या काळात आचरण कसे करावे, पूजन नामस्मरणादी कर्मे कसे करावे, उद्यापन कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. तेव्हा श्री गुरुदेव माझ्या सर्व कामना पुरवून तुम्ही मला आनंदी कृतकृत्य केले आहे असे म्हणून नामधारकाने त्यांना साष्टांग नमस्कार केला. भाविक हो, अशा प्रकारे श्रीगुरूंच्या अद्भुत रम्य लीलांनी बहरलेली आणि भक्तांच्या मनाला आल्हाद देणारे हे श्री गुरुचरित्र कथासार आज फाल्गुन कृष्ण एकादशी शके 1928 रोजी अर्थात परमपवित्र पापमोचनी एकादशीस गुरुवारी मध्यान्ह समय सद्गुरू श्री गजानन महाराज, भगवान श्रीकृष्ण, श्री भगवान दत्तात्रेय महाप्रभू, सर्व मंगला भगवती महालक्ष्मी आणि हिमालयातील नाथसिद्धांच्या परमकृपेने लिहून पूर्ण झाले. या ग्रंथांच्या श्रवण पठणाने आपण सर्वांचे मंगल होवो, हीच श्री गुरूंच्या चरणी प्रार्थना. अध्याय समाप्त. भक्तिकांड समाप्त. श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.